नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण KFC style chicken याची रेसिपी बघणार आहोत. पण हे जे चिकन आहे अगदी हेल्दी रेसिपी आहे, कारण की आपण याच्यामध्ये एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही आहे. आपण नेहमी KFC chiken जे आहे ते खाण्यास आपण नकार याकरता देतो, कारण की ते खूप ऑइली असतं म्हणून. तर आज आपण अगदी हेल्दी पद्धतीने करणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. पण याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा. तर चला तर मग रेसिपीकडे वळूया. चिकन मी इथे 1 किलो घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे 5 ते 6 वेळेस आणि नंतर मी चाळणीमध्ये ठेवून दिलं, म्हणजे त्याचं पूर्ण जे पाणी असतं ना ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. मसाल्यांमध्ये मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तिखट घातलेलं आहे आणि मिरेपूड घातलेली 1 चम्मच. धनी पावडर मी नंतर घातलेलं आहे, आपण आता असेल तर घालून घेऊ शकतात. प्लस मी इथे 1 ते 1.5 चम्मच शेजवान चटणी जो आहे ना ती घातलेली आहे. आपल्याकडे जर नसेल ना तर काही हरकत नाही. आणि प्लस मी इथे चिंग चायनीजचा फ्राईड राईस मसाला घातलेला आहे. आपल्याकडे जर कुठलाही नूडल मसाला असेल ना कुठलाही, तर आपण तो नूडल मसाला घालू शकतात. माझ्याकडे हा फ्राईड राईस मसाला होता, मी तो घालून घेतलेला आहे. आता मी इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. शक्यतो जे दाखवतात आपण ते पावडरच यूज करतात, पण आपल्याकडे आलं लसूण याची पावडर नसते म्हणून मी इथे पेस्टच घातलेली आहे. जर आपल्याकडे असेल तर आपण त्याचं पावडर देखील घालून घेऊ शकतात. आणि मी इथे खडा मसाला घातलेला आहे, जो आपला गरम मसाला असतो ना तो घातलेला आहे. तर काहीच मसाले आपल्याला याच्यामध्ये लागत नाही आहे, अगदी बेसिक जे मसाले आहेत तेच आपल्याला घालून घ्यायचे. छान असं हाताने मी त्याला पूर्ण मसाले जे आहे ते चोळून घेतलेले आहे. आणि आता पुन्हा काय करते, माझ्याकडे आहे ना दही नव्हतं. जर आपल्याकडे असेल ना छान असं घट्टसर तर आपण 3 ते 4 चम्मच दही घालू शकतात. तर मी इथे लिंबू पिळून घेतले एक मोठं साईजचं आणि फ्रीजमध्ये छान त्याला मॅरिनेट करून घेतलं 5 ते 6 घंटे. आता हे मॅरिनेट केल्यानंतरचं आपली ही प्रोसेस आहे. मी 5 ते 6 घंटे त्याला मॅरिनेट केल्यानंतर आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. फक्त मॅरिनेशनच्या आधी आपण बघू शकतात मी पुन्हा अर्धा लिंबू जे आहे ते वरून छान असं पिळून ठेवलं आणि तसंच तसंच आता फ्रीजमध्ये ठेवलं, नंतर आता काढून घेतलं. आता आपल्याला ड्राय मसाले ॲड करून घ्यायचे. तर काहीच नाही, आपल्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल ना तर 1 कप कॉर्नफ्लॉवर जर घेतलं तर त्याच्या डबलने आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आणि जर आपल्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर काही हरकत नाही, आपण फक्त मैदा देखील घेऊ शकतात. पण कॉर्नफ्लॉवर असलं ना थोडंसं छान असं जो मसाले आहे ना ते त्याला चिटकतात.
कोणी ना अंडं पण घालतं. आपण हे जे चिकन मॅरिनेट केलं ना त्याच्यामध्ये हा आपल्याला आहे ना एक किंवा दोन आपण अंडे जे आहे ते पण घालू शकतात, अजून छान चव त्याची खुलून येते. तर मी अंडा नाही घातलेलं आहे. आता हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पण जे आपण मसाले घातलेले होते ना चिकनमध्ये तेच घालायचे, जसे की धने पावडर, मिरे पावडर, फ्राईड राईस मसाला आणि थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ देखील घालून घ्यायचं आहे आणि सर्व आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी धनी पावडर माझ्याकडे नव्हतं ना म्हणून मी सुरुवातीला घातलं नाही, पण आपल्याकडे जर असेल तर तेव्हाच घालून घ्यायचं जेव्हा आपण सर्व मसाले लावतो तेव्हाच. आता काय करायचं आहे, चिकनचा एक एक पीस घ्यायचा आहे आणि तो असा छान दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याला पूर्ण कोटिंग करायचं आहे त्या मैद्याची. आता ही प्रोसेस जर आपण डीप फ्राय करत असाल ना तर आपल्याला दोन वेळेस करायची आहे. जसं की ह्या मैद्याच्या कोटिंगमध्ये काढून बर्फाचं पाणी घ्यायचं छान असं थंडगार आणि त्याच्यामध्ये आहे ना हा पीस टाकून पुन्हा आपल्याला मैद्याची कोटिंग करायची. पण आता मी इथे ओव्हनमध्ये ग्रिल करते, तर त्यासाठी मी इथे फक्त ही प्रोसेस एकदाच केली. तर आपल्याला काय करायचं आहे, जर आपण डीप फ्राय करत असेल ना तर दोनदा करायची ही प्रोसेस. मैद्याला छान असं दाबून घ्यायचं आहे, नंतर पूर्ण एक्सेस जो जास्तीचा मैदा आहे तो झटकायचा. जो झटकला ना त्याच्यामुळे हे छान असे लेयर्स येतात. मी आपल्याला इथे दाखवते, अगदी जसं मार्केटमध्ये लेयर्स येतात ना अगदी तसेच आलेले आहे. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, जो जास्तीचा मैदा आहे ना तो असा हातावर आपल्याला झटकून झटकून पूर्ण पीस जो आहे त्याचा एक्सेस मैदा काढून टाकायचा आहे. आता इथे ओव्हनमध्ये मी जे आहे ते दोन्ही एकसोबतच सुरुवातीला मी बेक करून घेतलं 15 मिनटे दोन्ही पण. हे जवळपास 1 किलो चिकन आहे, तर आपण डायरेक्ट ग्रिल देखील करू शकतात, पण मी सुरुवातीला थोडंसं बेक ह्याकरता करून घेतलं कारण की छान असं मधून पण आपलं चिकन शिजेल. आता मी इथे तूप घेतलेलं आहे, गावरान तूप. त्याचा आहे ना ब्रश जो आहे तो फक्त वरून पिसांना थोडासा लावून घेतला, कारण की जे आपलं पीठ आहे ना त्याचं थोडंसं पिठाळाचा फ्लेवर येऊ नये म्हणून. आपण अगदी नाही लावलं तरी पण चालेल, पण मुलांना कळलं नाही पाहिजे की हे आपण फक्त ग्रिल केलेलं आहे म्हणून मी वरून त्याला तूप लावलं. आता दाखवल्याप्रमाणे मी इथे ओव्हनमध्ये फक्त 8 मिनटे जे आहे ते ग्रिल करून घेतलं. त्याला सुरुवातीला बेक केलं आणि नंतर ग्रिल करून घेतलं. ग्रिल केल्यामुळे अगदी जसा मार्केटमधलं फ्लेवर जो असतो ना अगदी तसाच येतो, वरून छान असं भाजलेलं आहे. आता इथे मी मेयोनीज काढलं आहे एका डिश वाटीमध्ये आणि थोडंसं वरून मिरेपूड त्याच्यावर स्प्रिंकल केलं आणि आपले हे ओव्हनमधले KFC जे आहे ते काढून घेतलेले आहे. आता मुलांना कळणार देखील नाही का आपण हे KFC अगदी हेल्दी पद्धतीने केलेले आहे आणि मार्केटमधले नाही आहे. मुलं जर घरी नसलं तर अशी ही डिश आपण तयार करून देऊ शकतात, मुलं अगदी आवडीने खातील. तर मार्केटमधलं जे चिकन असतं ते खूप दिवसाचं स्टोअर असतं आणि त्याच्या मुलांसाठी ते चांगलं नसतं. जर आपण अशा पद्धतीने बनवलं ना तर मुलांची पण हौस पूर्ण होईल आणि आपली देखील, आपण पण त्यांना हेल्दी खाण्याचं जे प्रॉमिस आहे ते आपण त्यांचं पूर्ण कराल. तर अशाच पद्धतीने आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.